ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुणेकरांची तहान भागवणाऱ्या खडकवासला धरणातील बॅकवॉटरमध्ये बिनदिक्कतपणे मैला मिश्रित सांडपाणी सोडलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकारामुळे फक्त धरण परिसरातील 20 गावांचंच नाही तर पुणेकरांचं सुद्धा आरोग्य धोक्यात आलंय. पण Pune महापालिकेला याचा थांगपत्ता सुद्धा नाही. न्यूज 18 लोकमतनं on the spot exclusive report तयार केलाय, पाहूयात.
खडकवासला धरण कोण करतंय प्रदूषित? कोण सोडतंय मैला मिश्रित सांडपाणी? बॅकवॉटरमधील गावांनाही होतोय दूषित पाणी पुरवठा. कोण करतंय पुणेकरांच्या आरोग्याशी खेळ? हे आहे पुणेकरांची तहान भागवणारं खडकवासला धरण आणि ही आहे त्याच्या बॅकवॉटरमध्ये अक्राळ विक्राळ वाढलेली नागरी वस्ती. खडकवासला धरणाच्या बॅकवॉटर परिसरात तर अलीकडच्या काळात रिसोर्ट्स, हॉटेल्स, नवनव्या लेक व्ह्यू होमटाऊन स्कीम्सचं बांधकाम सुरू आहे. त्या परिसरातून सोडलं जाणारं मैला मिश्रित पाणी कुठल्याही प्रक्रियेविना बिनदिक्कतपणे धरणाच्या बॅकवॉटरमध्ये सोडलं जात आहे.
ओढा दिसत असला तरी हा ॲक्च्युली खडकवासला धरणाचं बॅकवॉटर आहे आणि याच बॅकवॉटरमध्ये याच गावाचं सांडपाणी म्हणजे ते मैला मिश्रितही असतं अनेकदा ह्याच ओढ्यात सोडले. आणि सर्वात दुर्दैवाची बाब म्हणजे याच ओढ्याच्या बाजूला इथं हे एक विहीर आहे, अपलिफ्ट, इथून पाणी अपलिफ्ट करून त्याच आजूबाजूच्या गावाला दिलं जातं. म्हणजे थोडक्यात या गोरे बुद्रुक असेल किंवा डोणजे असेल ह्या गावांना आपलंच गावातनं सोडलेलं सांडपाणी, घाण पाणी परत प्यावं लागतं, अशी इथली विचित्र परिस्थिती आहे.
सर्वाधिक धक्कादायक बाब म्हणजे जिथं या गोऱ्हे बुद्रुक गावचं सांडपाणी धरणात मिसळतंय, नेमकं तिथूनच या गावाला पाणी पुरवठा करणारी लिफ्ट मोटर्स बसवण्यात आली आहे.
आमच्या गावाची लोकसंख्या 5000 आहे. तर आमच्या गावाचं सगळं ड्रेनेज लाईन, सांडपाणी सर्व काही ह्या आमच्या खडकवासला धरणाच्या बॅकवॉटरमध्ये म्हणजे ह्या नदीमध्ये सोडलं जातं. तर ह्याच्या संदर्भात मी आरोग्य खात्याला 1-2 वर्षापूर्वी अर्ज केला होता. त्यांनी त्यावेळेस आले, काय तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई केली, पण त्याच्यानंतर परत काही कारवाई झालेली नाही.
सरकारनं या समस्येचं कायमचं निराकरण करावं अशी मागणी इथले ग्रामस्थ करतायत.
आमच्या गावच्या पाण्याची समस्या, सगळं दूषित पाणी नदीला सोडलं जातं. त्या संदर्भात गव्हर्नमेंटने आम्हाला काहीतरी एक प्लांट द्यावा.
पुढे जाऊन हेच मैला मिश्रित सांडपाणी पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमध्ये मिसळत आहे. त्यावर माजी महापौरांनी उपाय सुचवलाय.
याला सोल्युशन आहे की महानगरपालिकेने याची इन्व्हेस्टमेंट करून त्यांना लाईन सिस्टीम, ड्रेनेज लाईन द्यावी आणि हे पैसे राज्य सरकारकडून आपण अनुदान रूपाने परत मिळवावे किंवा आपण जे काही पाण्याचे पैसे पाटबंधाऱ्याला देतो त्यातून दरवर्षी टप्प्याटप्प्याने कट करावे.
पुणेकरांचं आरोग्य धोक्यात आल्यानं सरकार आणि प्रशासनानं लवकर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. चंद्रकांत फुंदेसह bureau report, News18 Lokmat, Pune.